ओला दुष्काळामुळे शेतकऱ्यांची हतबल अवस्था, तातडीने सरसकट अनुदानाची मागणी. धाराशिव जिल्ह्यात मे महिन्यापासून झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची पिके पूर्णपणे बुडाली आहेत. लोहारा, कास्ती खुर्द, पंढरी, मालेगाव, धानोरी, अचलेर, सास्तूर, मोघा, नगराळसह तालुक्यातील शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान अपुरे आहे. जिल्हा कार्याध्यक्ष खालिद उस्मान पटेल यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदनाद्वारे पंचनामे न करता शेतकऱ्यांना तातडीने अनुदान देण्याची मागणी केली. न दिल्यास तीव्र आंदोलनाची शक्यता असल्याचेही स्पष्ट केले.
आज लोहारा तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेब यांना एक निवेदन देण्यात आलं. मानवी हक्क अभियानातर्फे ओला दुष्काळ जाहीर करून लोहारा तालुक्यासह धाराशिव संपूर्ण जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करून कसलेही पंचनामे न करता सरसकट शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी म्हणून हे निवेदन देण्यात आलं. यामध्ये मे महिन्यापासून जे लोहारा तालुक्यासह जिल्ह्यामध्ये पावसाने कहर केलेला आहे आणि पावसाने कहर केलेला असताना सरकारच्या याकडे दुर्लक्ष होत असल्याचं एक चित्र निर्माण झालेलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांना पंचनामे न करता आपण पाहत आहोत की गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये जे पावसाने थैमान घातलेलं आहे, या थैमानमध्ये प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. हातातोंडाशी आलेलं नगदी पीक हे पाण्यामध्ये जाऊन खराब झालेलं आहे. शासनाला विनंती आहे की त्यांनी शेतकऱ्यांना तत्काळ मदत जाहीर करावी. लोहारा तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये करावं, कारण शेतकरी हा आज कर्जबाजारी झालेला आहे. शेतकऱ्यांना पर्याय उरलेला नाही. सरकारने जर शेतकऱ्यांना मदत की आर्थिक मदत जर शेतकऱ्यांना सरकारने केलं तर शेतकऱ्यांचं थोडंफार नुकसानापासून दुर्लक्ष होईल. आज शेतकरी हा देशोधडीला लागला आहे. शेतकऱ्यापुढे एक विदारक चित्र निर्माण झालेलं आहे. शेतकऱ्यापुढे आत्महत्येशिवाय पर्याय नाही आणि शासनाने जर शेतकऱ्याला मदत केली तर शेतकरी हा कमीत कमी ते झालेलं नुकसान तरी त्याचं भरून यावं एवढं अनुदान शेतकऱ्याला देण्यात यावं, हीच माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे. मुख्यमंत्री साहेबांनी याकडे लक्ष देऊन लोहारा तालुक्यासह जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट मदत देण्यात यावी. तसेच शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे, शासनाने वचन दिल्याप्रमाणे शासनाने आता ह्या योग्य वेळी निर्णय घेऊन शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं, कारण शेतकरी हा कर्जबाजारी झालेला आहे आणि परत निसर्गाचे हे जे थैमान घातलेलं आहे, या निसर्गामुळे शेतकरी हा चौबाजूने संकटात अडकलेला आहे. संकटातून काढण्याचं काम हे सरकारने करावं हे मला सरकारला विनंती आहे.